आज आपण करतोय बेत आणि नुसता बेत नाही तर गरमागरम बाजरीच्या खिचडीचा बेत, आणि असा बेत जो थंडीच्या दिवसामध्ये एकदा तरी आवर्जून करायलाच हवा. तर माझ्या आजीची लिगसीने आलेली रेसिपी आज मी इथे शेअर करतेय. तर आज आपण करतोय शरीरामध्ये ऊब निर्माण करणारी, खूप साऱ्या फायबर्सचा गुडनेस असणारी, पौष्टिकतेच्या पॅरामीटरवरती टॉप करणारी, तरीही सुपर टेस्टी बाजरीची खिचडी. तर welcome back to my channel food stories by Pallavi Kaushik. रेसिपीची सुरुवात करू. बाजरी किंवा Pearl Millet हे गहू, ज्वारी, मकासारखं तृणधान्य आहे. तृणधान्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात, पण त्याचबरोबर व्हायटमिन्स, त्यानंतर इतर खनिज आणि इतर पोषक द्रव्यसुद्धा असतात. स्वभावाने उष्ण असणाऱ्या बाजरीमध्ये फायबर्स खूप असतात आणि डायरेक्ट जर तुम्ही शिजवली तर थोडंसं पचायला जड होऊ शकतं. बाजरी पचायला थोडीशी सोपी जावी म्हणून आपण एक प्रोसेस करणार आहोत. सगळ्यात पहिले एका बाउलमध्ये घेऊया आपण बाजरी. हलकं याला आपण पाणी लावून घेऊ, सोक नाही करायची आपल्याला, हलकं हलकं पाणी लावून घ्यायचंय फक्त. आणि पंधरा ते वीस मिनिटं आपण अशीच ठेवून द्यायची. पंधरा मिनिटं झाली आहेत आता. आता आपण मिक्सरमधनं हे अर्धवट म्हणजे अगदी एक दोन वेळेला हलकं फिरवून घेऊ. आणि आपण मगाशी पाणी याला लावून ठेवलं होतं, ह्या प्रोसेसमुळे ना ह्याच्या सालांमध्ये पाणी जातं आणि थोडंसं साल निघायला मदत होते आणि या प्रोसेसमुळे बाजरी थोडीशी पचायला हलकी होते. मिक्सरमधनं आपण हे असं काढून घेऊया. फोलपटं किंवा सालं आपण हलकी हलकी काढून घेऊ. तुम्हाला जर पाखडता येत असेल तर पाखडून घ्या किंवा फुंकर घालून हलकी हलकी जी सालं आहेत ती वेगळी करा. आता आपण सेपरेट केलेली बाजरी थोड्या वेळ सोक करू, अर्धा तास तरी पाण्यामध्ये. आता अर्धा तास झालाय. आता आपण ही बाजरी चांगली शिजवून घेऊ. एका कुकरमध्ये घालूया थोडंसं तेल, त्यामध्ये घालूया थोडंसं हिंग, थोडीशी हळद, मगाशी भिजवलेली बाजरी, यामध्ये आपण घालतोय धुवून घेतलेली मुगाची डाळ, यामध्ये घालूया धुवून घेतलेली तुरीची डाळ, धुवून घेतलेला तांदूळ. तांदूळ अगदी नावापुरता घेतलाय मी, परतून घेऊ जरा. घालतोय मीठ आणि आता घालतोय पाणी. जेवढ्या आपल्या ग्रेन्स आहेत, धान्य आहेत, त्याच्याबरोबर अडीच पट. नीट मिक्स करून घेऊ आता आपण ते.
ह्याला उकळी आली की कुकरचं झाकण लावून घेऊ आपण आणि अंदाजे चार ते पाच शिट्ट्या करू. कुकरच्या शिट्ट्या घेताना एक काळजी मात्र जरूर घ्या, तूर डाळ शिजायला जेवढा वेळ लागतो त्याच्यापेक्षा थोडासा जास्त वेळ ह्याला लागतो, त्यामुळे कुकरच्या त्या अंदाजाने शिट्ट्या घ्या. साधारणपणे चार ते पाच शिट्ट्यांमध्ये बाजरी चांगली शिजली जाते. बाजरी आणि इतर धान्य आपण कुकरला लावली आहेत. आता आपण फोडणीची तयारी करू. ज्यामध्ये आपण खिचडी करायची आहे त्यामध्ये आपण तेल घेतलंय थोडंसं, तडका करून घेऊ आपण. तेल तापलं की त्यामध्ये घालूया आपण मोहरी, सगळ्यात पहिले घालूया जिरं. गॅस आता बंद करून टाकू आणि घालूया हिंग, कढीपत्ता घालूया यामध्ये. गॅस चालू केलाय परत मी. आता यामध्ये घालूया चिरलेला कांदा, घालूया फरसबी, गाजर, परतून घेऊ आता जरा आपण हे. फरसबी आणि गाजरला शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मी आधी टाकलंय त्यामध्ये हे. घालतोय थोडासा बटाटा. या स्टेजला घालते आलं, मिरची आणि लसूण याचा काइंड ऑफ ठेचा. मिक्स करून घेऊ. आधी मी हे घातलं नव्हतं कारण तेलामध्ये हा जो ठेचा असतो तो जळण्याचे चान्सेस असतात, म्हणून मी या स्टेजला हे घालतीये. नीट परतून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतून झालं, तुम्हाला असं वाटतंय की आलं लसणाचा ठेचा जो आहे तो बऱ्यापैकी त्याचा जो आपण परतला गेलाय, त्याचा जो कच्चेपणा गेलाय. त्यानंतर आपण ह्यामध्ये घालूया टोमॅटो आणि आता घालूया मटार. मी सगळ्या सीझनल भाज्या घेतल्या आहेत ज्या हिवाळ्यामध्ये जास्ती करून येतात. परतून घेऊ आपण हे व्यवस्थित. गॅस मध्यमच ठेवा. यामध्ये घालतोय आता गोडा मसाला. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही कुठलाही दुसरा गरम मसाला वापरला तरी चालेल. घालतोय हळद. मिक्स करून घ्यायचे. मी यामध्ये कुठलीही लाल तिखट पावडर वापरत नाहीये, कारण आपण त्या मगाशी जो ठेचा वापरला होता त्यामध्ये ऑलरेडी आपण मिरची वापरलेली आहे. यामध्ये घालूया मीठ आणि यामध्ये घालूया पाणी. थोडंसंच घालतोय. आता आपण हे सगळं व्यवस्थित कुक होऊ देऊ, शिजू देऊ. आपली फरसबी आणि बटाटा व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित शिजवायचं आहे. झाकण ठेवू आता आपण ह्यावरती, ठेवूया यावर झाकण.
झाकण उघडून बघू आपण स्टेटस काय आहे. बटाटा शिजलाय का बघू. मोडला जातोय तो, म्हणजे शिजला आहे. फरसबी पण शिजली गेली आहे. आता आपण ह्यामध्ये आपले ग्रेन्स ॲड करू शकतो. आपल्या या खिचडीमध्ये बाजरी, त्यानंतर मूग डाळ, तूर डाळ आणि मल्टिपल भाज्या आहेत आणि या सगळ्यांचा कुकिंग टाइम म्हणजे शिजण्याचा जो वेळ आहे तो वेगवेगळा आहे. सगळं एकत्र कुकरला लावलं तर ज्याला शिजायला सगळ्यात जास्त वेळ लागतो त्या हिशोबाने कुकरच्या शिट्ट्या करायला लागतात आणि त्या प्रोसेसमध्ये भाज्यांचा थोडा गाळ होऊ शकतो, लगदा होऊ शकतो. नॉर्मल मूगडाळ खिचडीमध्ये तांदूळ, त्यानंतर मूग आणि भाज्या ह्या सगळ्या एकत्र कुकरला लावल्या तर चालतं, कारण त्यांचा कुकिंग टाइम जो आहे तो सिमिलर आहे. पण इथे कुकिंग टाइम डिफरन्स असल्यामुळे आपण इथे वेगळी पद्धत करतोय, फोडणी वेगळी करतोय आणि बाजरी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी वेगळ्या शिजवतोय. थोडंसं पाणी यामध्ये आपण ॲड करूया. आता यामध्ये ॲड करूया मगाशी शिजवलेली बाजरी आणि बाकीची डाळी. सगळं आता नीट मिक्स करून घेऊ आपण. आपण बाजरीमध्ये पण शिजवताना मीठ घातलं होतं आणि ह्यामध्ये पण घातलं होतं भाज्यांमध्ये, पण तरीही या स्टेजला एकदा चेक करा मिठाचं प्रमाण कसं आहे आणि त्यानुसार मिठाचं प्रमाण ॲडजस्ट करा. मिठाचं प्रमाण तर माझ्यासाठी बरोबर आहे, पण बॅलन्स करायला फ्लेवर्स मी ॲड करते थोडासा गूळ. जर तुम्हाला गूळ नको असेल तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता. आता हे सगळं एकत्र टाकल्यानंतर आपण आता परत एकदा ह्यावरती झाकण ठेवणार आहोत. थोडंसं पाण्याचं प्रमाण ह्यामध्ये ठेवा, कारण ही खिचडी थोडीशी आसट असते, ओलसर असते, अजिबात कोरडी नसते पुलावासारखी. तर आपण आता झाकण ठेवू यावरती. खिचडी जोपर्यंत होते तोपर्यंत आपण लसणीचं तिखट करून घेऊया. एका कढल्यामध्ये आपण घेऊया तेल. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये ॲड करूया आपण, घालूया मोहरी, यामध्ये घालूया हिंग थोडासा. गॅस आधी या स्टेजला बंद करून टाकू आपण. आणि अशा पद्धतीने बारीक चिरलेला लसूण आपल्या यामध्ये घालायचा आहे भरपूर साऱ्या क्वांटिटीमध्ये. गॅस परत चालू करूया आपण आता. लसूण आपल्याला मस्तपैकी असा ब्राऊन करायचा आहे. गॅस बारीक ठेवूनच मस्तपैकी लसूण जो आहे तो असा तळून घ्या, त्याला असा ते कुरकुरीतपणा आला पाहिजे. ज्या वेळेला तुम्हाला वाटेल की आता तो असा ब्राउनिश व्हायला लागला आहे त्या क्षणी गॅस बंद करून टाका.
गॅस बंद करून टाकल्यानंतर आपल्याला एक मिनटं थांबायचं आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये लाल तिखटाची पावडर टाकणार आहोत. आधी टाकत नाही आहोत कारण टाकल्या क्षणी ती जळण्याचे चान्सेस असतात, तेल खूप गरम असतं, त्यामुळे थोडासा वेट करा आणि त्यानंतर आपण तिखटाची पावडर टाकूया त्यामध्ये. आता यामध्ये घालूया आपण लाल तिखटाची पावडर. मी काश्मीरी मिरची पावडर वापरते आहे, तुमच्या तिखटाच्या अंदाजाप्रमाणे तुम्हाला पाहिजे ते तुम्ही वापरू शकता. छान आता असं मिक्स करून घेऊ आपण. यामध्ये थोडंसं ॲड करतोय आपण मीठ आणि आपलं लसणाचं तिखट जे आहे ते तयार आहे. ह्याच खिचडीला नाही तर दुसऱ्या कुठल्याही खिचडीला आपण हे वापरू शकतो आणि अत्यंत खमंग आणि सुंदर लागतो आणि एक असा छान फ्लेवर तो खिचडीला ॲड करतो. परत आपल्या खिचडीकडे वळूया. ओपन करूया झाकण आपण, नीट असं छान मिक्स करूया आपण हे. ऑलमोस्ट आपली खिचडी झालेली आहे. सगळ्यात शेवटच्या तीन गोष्टी, त्यात पहिले म्हणजे तूप घालूया आपण यामध्ये. टाकतोय लसणाची पात, ही कम्प्लिटली ऑप्शनल आहे. घालतोय भरपूर सारी कोथिंबीर. मिक्स करून घेऊ परत एकदा छानपैकी नीट मिक्स करून घेऊ. एक एकच मिनटं आपण गॅसवरती ठेवू हे आणि आपली बाजरीची खिचडी तयार आहे. मस्तपैकी प्लेटिंग करूया. प्लेटिंगसाठी सगळ्यात पहिले घेऊया कांदा,
घेऊयात लिंबू, पापड.
सर्व करूया कढी बरोबर. यामध्ये घालूया आपण लसणीचं तिखट आणि सगळ्यात शेवटी घालूया कोथिंबीर.
आपला फक्कड असा बेत तयार आहे. एन्जॉय.
तर आज आपण बेत केला बाजरीच्या खिचडीचा. या मस्त थंडीमध्ये तुमच्या फॅमिली बरोबर तुम्ही हा बेत नक्की एन्जॉय करा. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then bye bye.